नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता दहावी गणित भाग 1 मॅथमॅटिक्स पार्ट 1चा 6 चॅप्टर, ज्याचं नाव आहे स्टॅटिस्टिक. स्टॅटिस्टिकमधला Practice Set 6.6 शेवटचा प्रॅक्टिस सेट आहे, त्यामधली काही महत्त्वाची गणित आज आपण बघणार आहोत. तर जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे की यामध्ये या प्रॅक्टिस सेटमध्ये तुमचा जो पाय चार्ट आहे, म्हणजे सर्कलमध्ये वर्तुळामध्ये तुम्हाला सगळी माहिती दाखवायची आहे. तर ती कशी दाखवायची हे आपण बघूयात. सुरुवातीला जी एक इन्फॉर्मेशन दिलेली असते तर त्या इन्फॉर्मेशनमध्ये आपल्याला सेंट्रल अँगल काढायचा असतो. तो सेंट्रल अँगल काढल्यानंतर मग पुढची जी पायरी आहे ती आपली असते. बघा या ठिकाणी बघा एज ग्रुप या ठिकाणी 20 to 25, 25 to 30 काय दिले बघा, the age group and number of person who donated blood, म्हणजे ब्लड डोनेशन केलेलं आहे आणि तो डाटा आहे. म्हणजे काय डाटा आहे की बाबा जवळपास 20 ते 25 वयोगटातली 80 लोक आहेत, 80 पर्सन आहेत, त्यांनी जवळपास ब्लड डोनेट केलं आहे. 60 पर्सन म्हणजे 60 लोक, 60 लोक अशी होती की जी 25 ते 30 वयातली होती. आणि हा डाटा जो दिलेला आहे या डाट्यावरून आपल्याला काय करायचं आहे, ही माहिती याच्यामध्ये आणायची आहे. तर या सर्कलमध्ये आणायची म्हणजे सर्कलचं मेजर किती असतं, 360. म्हणजे इथं हे सगळ्या सेंट्रल अँगलची मेजर तुमच्याकडे किती येणार, मेजरमेंट 360 डिग्री येणार आहे. आता यांची जर तुम्ही टोटल केली तर ते किती येतील, 80 आणि 80 आणि 60 140. आणि या दोघांची जर सम बघितली तर यांची 60 येते, म्हणजे जवळपास 200 या ठिकाणी पीपल आपल्याला दिसतात, 200, बरोबर. आता 200 मधून 80 असतील तर 360 मधून किती, 200 मधून 60 असतील तर 360 मधून किती ते काढायचं आहे. तर इथं सेंट्रल अँगल काढायचा. तो काढताना काय करायचं बाबा, हे जे 80 आहे, 80 अपॉन हे 200 लिहायचं आणि इंटू काय करायचं, 360 करायचं, बरोबर. तसं 60 अपॉन हे 200 करायचं आणि इंटू काय करायचं, 360. प्रत्येक ठिकाणी असंच आहे. 35 अपॉन 200 इंटू 360, त्याचबरोबर 25 अपॉन 200 इंटू 360. संपला विषय. आता हे कॅल्क्युलेशन करून जे काही उत्तर येईल ते तुमचं असणार आहे. बघा पहिलं हे करा, 80 अपॉन 200 इंटू 360. बघा 0 गेला 0 गेला, 24 जा 80. आता 4 इंटू 36, 4 इंटू 36 किती, 144, बरोबर. 4 इंटू 36 144. त्याचप्रमाणे बघा 60 अपॉन 200 इंटू 360, 0 गेले 0 गेले, 23 जा 60. आता 36 3 जा किती झाले, 108 डिग्री झालं.
त्याच्यानंतर 35 अपॉन 200. आता इथे बघा लक्षात घ्या, इथं कॅल्क्युलेशन कसं होईल, 35 अपॉन 200 इंटू 360. बघा याच्यात काय होईल, 0 0 कट झाला. 35 आणि 20 कितीच्या टेबलमध्ये आले, 35 आणि 25च्या टेबलमध्ये येतात. बघा 5 4 जा आणि 5 7 जा, म्हणजे किती आलं, वर आलं 7 इंटू 36, खाली आलं 4, 4 9 जा 36, मग 9 इंटू 7, 9 3 जा 9 7 जा 63, 9 7 जा 63 डिग्री आलं. झालं. आता हे कॅल्क्युलेशन करू, 25 अपॉन 200 इंटू 360. इथे बघा 0 गेला 0 गेला, 25 आणि 205च्या टेबलमध्ये 5 4 जा आणि 5 5 जा, तर वर काय राहिले 5 इंटू 36 आणि डिवायडेड बाय खाली 4, 4 9 जा आणि 9 इंटू 5 किती झाले, 9 5 जा 45. हे कॅल्क्युलेशन तुम्ही करू शकता तुमच्या तुमच्या पद्धतीने. आता या 1 2 3 4 म्हणजे 144, 108, 63, 45 या सगळ्यांची जर आपण सम केली तर 3 आपल्याला 360 येणार आहे. आणि जर या सगळ्यांची सम 360 नाही आली तर समजायचं आपलं उत्तर चुकलेलं आहे. त्याच्यामुळे ती गोष्ट लक्षात घ्या की या सगळ्यांची सम 360 आली पाहिजे. आता पुढचा प्रश्न आपण या ठिकाणी बघूयात, पुढचा मुद्दा आपण बघून घेऊयात इथं काय करायचं. पहिली गोष्ट, आता इथे मला ही माहिती, हा डाटा इथे दाखवायचा आहे या सर्कलमध्ये. तर सर्कलमध्ये पहिला 144, मग तुम्ही या ठिकाणी तुमचा जो कोन मापक आहे तो घ्यायचा आणि इथून तुम्ही मेजरमेंट करायचं, 10 20 30 40 90, त्याच्यानंतर इथं येईल 144 साधारणतः इथे येईल. अशा प्रकारचा हा अँगल येईल 144 डिग्री. आणि हे किती कशासाठी होतं, 25 टू 20 टू 25, ठीक आहे, 20 टू 25 एजसाठी, एज इयर्स, ओके, एज ग्रुपसाठी हा झाला. पुढचा मुद्दा काय, 108. मग परत या ठिकाणी इथे तुम्ही असा कंपास ठेवणार, इथून मोजणार 10 20 30 40 50 काय असेल ते, आणि नंतर मग इथून तुमच्याकडे आला 108 आला साधारणतः. हे जे मेजरमेंट असणार ते 108चं साधारणतः इथं लिहायचं 108 डिग्री. हे कोणासाठी होतं, 25 टू 30 इयर्स एजसाठी, 25 टू 30 इयर्स एजसाठी, ठीक आहे. पुढचा मुद्दा काय बाबा, 63. मग परत इथं अशा प्रकारे तुम्ही कंपासचा टोक ठेवायचा, 10 20 30 40 आणि साधारणतः इथपर्यंत असं येईल तुमचं 60 डिग्री, इथं 60 डिग्री तुमच्याकडे येईल. तर ते कंपास आता ते माझ्याकडे नाही आहे साहित्य, त्याच्यामुळे जरा गडबड आहे, पण तुम्ही ते तसं करा. हे कितीसाठी बाबा, 30 टू 35 इयर्स, ओके. आणि इथं काय आलं बाबा, शेवटचं जे राहिलेलं आहे ते तुमच्या ऑटोमॅटिकली 45 डिग्री असणार आहे. शेवटचं राहिलं ते मोजायचं, बघा बाबा 45 डिग्रीच्या आसपास येते का, 45 डिग्री येते का, नाही येत तर मग समजायचं आपल्याकडे गडबड आहे, ओके. समजा हे 45 नाही आलं, 45 डायरेक्ट 40 आलं किंवा डायरेक्ट 60 वगैरे आलं मोठा, म्हणजे 45च्या ऐवजी 44, 43, 46 असं आलं तर ठीक आहे समजा. पण जर डायरेक्ट मोठाच असेल, 50 असेल, 60 असेल, असं जर आलं हे मेजर तर समजायचं चुकलेलं आहे. तर अशा प्रकारे ही सगळी माहिती जी आहे ती आपल्याला या अशा प्रकारच्या पाय चार्टमध्ये दाखवता येईल. तर इतका सोपा प्रश्न असतो हा, आणि हा प्रश्न खूपदा बोर्डाच्या परीक्षेला आला या प्रकारचा प्रश्न जवळपास साधारणतः 3 मार्काला हा प्रश्न विचारला जातो. ठीक आहे, पुढचा प्रश्न या ठिकाणी आपण बघूयात. पुढचा प्रश्न पण खूप इम्पॉर्टंट आहे. बघा, हा प्रश्न जर आपण बघितला तर या प्रश्नात आपल्याला काय दिलंय की इथे मेंबा झाला, मँगो, मँगो, हा ओके, मँगो आंबा होता तो मँगो झाला. तर इथे दिले the following table shows percentage demands for the different fruits. म्हणजे कुठल्या फ्रूट्सची डिमांड आहे, म्हणजे मँगो 30% फ्रूट्सची डिमांड आहे मार्केटमध्ये, स्वीट लाईम 15% आहे, ॲपल 25% आहे, चिकू 20% आहे, ऑरेंज 10% आहे. तर याला आपल्याला तिथं टाकायचं आहे त्या इन्फॉर्मेशनमध्ये. आता इथं बघा, इथं टोटल येणार 360, यांची टोटल बघितलं तर 30 आणि हे झाले 45, 45 आणि आपल्याकडे 25 झाले 70 आणि 80 19 100, इथं झाले टोटल 100. मग आता मला ही माहिती 360मध्ये आणायची, म्हणजे जर 100 मधून 30 आहे तर 360 मधून किती, मग याच्यासारखंच आहे, 30 अपॉन 100 इंटू 360 करा, बरोबर, 15 अपॉन 100 इंटू 360 करा, त्याच्यानंतर 25 अपॉन 100 इंटू 360 करा, त्याच्यानंतर 20 अपॉन 100 इंटू 360 करा, त्याच्यानंतर 10 अपॉन 100 इंटू 360 या ठिकाणी आपण करा. आता हे सगळं कॅल्क्युलेशन करून आपल्याला उत्तर या ठिकाणी इथं काढायचं आहे. बघा 30 अपॉन 100 या ठिकाणी बघा 30 अपॉन 100 इंटू 360, याच्यात काय काय कट होईल बघा. बघा या ठिकाणी हा 0 गेला, हा 0 गेला आणि 10 3 जा, 10 3 जा किती झाले 30. आता 3 इंटू 36 किती झाले 108 डिग्री झालं. तसंच इथं 15 अपॉन 100 इंटू 360, बरोबर. आता हा 0 गेला, हा 0 गेला, 10 आणि 15 5च्या टेबलमध्ये येतात, 5 2 जा 10, 5 3 जा 15, 2ने 360ला डिवाइड करू शकतो, 2ने 360ला डिवाइड केलं 18 आलं, आता 18 3 जा 54 झालं. तसंच 25 अपॉन 100, आता बघा इथं वेगळा विषय, 25 अपॉन 100, 25 अपॉन 100 इंटू 360, बघा 0 गेले 0 गेले, 10 आणि 25 कितीच्या 5च्या टेबलमध्ये, 5 2 जा 10, 5 5 जा 15, 2ने 36ला डिवाइड केलं 18 आणि 18 5 जा किती झाले बाबा 90, इथं लिहिलं 90 डिग्री. त्याच्यानंतर 20 अपॉन 100 बघा 20 अपॉन 100 इंटू 360, 0 गेला 0 गेला, 10 2 जा 20 आणि 36 2 जा 72 आला. आता इथं काय आलं बाबा 10 अपॉन 100 इंटू 360, 0 गेला 0 गेला, 10 1 जा 10 म्हणजे किती आलं 36 1 जा 36, इथं आलं 36 डिग्री. आता ही माहिती आहे ती या आपल्याला चार्टमध्ये टाकायची आहे, तर ती कशी टाकायची हे तुम्हाला मगाशी आपण सांगितलं. बघा पहिला पॉईंट इथं आपला सेंटर आहे, इथून एक पहिला अँगल 108 डिग्री, मग इथून साधारणतः अशा प्रकारे हा आपला तुमचा अँगल जाईल 108 डिग्री. इथं असं कोन मापक ठेवायचं आणि इथून मोजायचं 10 20 30 40 50 60 70 80 90 आणि मग 100 आणि 108 असं येईल. त्याच्यानंतर 54 डिग्री, मग इथून एक 50 इथं असं ठेवा 10 20 30 40 50 वगैरे अशा प्रकारे इथं 50 किती 54 डिग्री आहे या ठिकाणी. मग 54 डिग्री साधारणतः तुमचा इथं येईल, असा आला आपला 54 डिग्री. ठीक आहे, 54 डिग्री. त्याच्यानंतर 90 डिग्री, मग इथं परत ठेवायचं 1 2 3 आणि 90 डिग्री म्हणजे साधारणतः इथं तुमचा असा आला 90 डिग्री. ठीक आहे, 90 डिग्री नंतर 72 डिग्री, मग परत इथं कंपास आपला तो जो कोन मापक आहे तो ठेवायचा 10 20 30 40 50 60 70 72 वगैरे असं साधारणतः इथं आपला येईल असा 72 डिग्री वगैरे. ठीक आहे, आणि जो उरलेला जो आहे तो किती असणार आहे तुमचा 36 डिग्री. आणि हे सगळं काय आहे, 108 डिग्रीला काय बाबा मँगो आहे, मग इथं लिहायचं मँगो. त्याच्यानंतर काय बाबा स्वीट लाईम आहे, मग इथं बाबा तुमचं स्वीट लाईम. त्याच्यानंतर बाबा 90 डिग्रीला किती काय बाबा ॲपल, ॲपल जरा जास्तच आहे. त्याच्यानंतर चिकू 20, चिकू 20, 72, सॉरी 72 डिग्रीला. आणि ऑरेंज किती 36 डिग्रीला ऑरेंज झालं. तर अशा प्रकारे हा सगळा डाटा आपल्याला दाखवता येऊ शकतो या ग्राफमध्ये. ठीक आहे, या पाय चार्टमध्ये, पाय डायग्राममध्ये. तर अशा प्रकारे हे दोन प्रश्न बघितलेत, पहिला नंबरचा आणि चौथ्या नंबरचा. बाकी दोन प्रश्न आहेत तर ते तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा. आता यानंतरचे पुढचे जे प्रश्न आहेत बघा, पहिले जे चार प्रश्न आहेत या प्रॅक्टिस सेटमधले, फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि फोर्थ, हे जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये पाय चार्ट काढायचा आहे. आणि त्याच्यानंतर फिफ्थ आणि सिक्स्थ नंबरचा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये पाय चार्टच्या आधारावरती काही प्रश्न विचारले जाते, त्या प्रश्नांची उत्तर आपल्याला लिहायचे. एक्झाम्पल बघा, या ठिकाणी इथं जर आपण बघितलं हा क्वेश्चन बघा, या क्वेश्चनमध्ये काय बाबा दिलं तर इथं अशा प्रकारे हा एक पाय चार्ट दिलेला आहे. तर या इन्फॉर्मेशनवरून आपल्याला काही माहिती, प्रश्न विचारले त्या प्रश्नांची उत्तरं लिहायचे. The pie diagram in figure 6.13 show the proportion of different worker in town. Answer the following questions. बघा, if the total worker, आता आपल्याकडे बघा पहिला जो क्वेश्चन आहे टोटल वर्कर किती बाबा आपल्याकडे 10,000 आहे. तर how many them are in the field of construction, तर कन्स्ट्रक्शनमध्ये किती लोक असतील, बरोबर ना. आता बघा central angle for construction, central angle for construction, कन्स्ट्रक्शनसाठी central angle काय बाबा, सेंट्रल अँगल म्हणजे थिटा जो आहे तो काढणं गरजेचं आहे, तो किती बाबा 72 डिग्री आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे की कन्स्ट्रक्शनमध्ये जर का 72 डिग्री जर असेल तर आपल्याला या कन्स्ट्रक्शनमध्ये किती वर्कर काम करतात. आता टोटल नंबर ऑफ वर्कर आपल्याकडं 10,000 आहे. मग हे कसं काढायचं तर बघा नंबर ऑफ वर्क, बघा या ठिकाणी आपल्याला काय विचारलं की टोटल वर्कर आहे तर how many then are in the field of construction. तर नंबर ऑफ वर्कर working in construction. Okay, in construction. मग आता हे कसं काढायचं, तर ते is equal to काय करा, हे 72 डिग्री जे आहेत ते किती पैकी आहेत, 360 पैकी, आणि into total number of worker किती, 10,000. टोटल नंबर ऑफ वर्कर किती, 10,000 आहे. आता हे सगळं कॅल्क्युलेशन करून तुम्हाला उत्तर काढायचं आहे. हे सगळं कॅल्क्युलेशन करून जे उत्तर येईल ते तुमचं असणार आहे. बघा 72 आणि 360, 72 1 जा 72, सॉरी, आणि 63 इथं यांचा जर विचार केला 36 1 जा 36 किंवा 36 10 जा 360 आणि 36 2 जा 72 असं आपल्याकडे या ठिकाणी उत्तर येतं, बरोबर ना. या दोघांना जर डिवाइड केलं 36ने तर 36 10 जा आणि 36 2 जा असं आपल्याकडे येतं. मग पुढे काय येईल आपल्याकडे, 2 इंटू 2 इंटू 10,000 किती बाबा, 20,000 झाले आणि डिवायडेड बाय आपल्याकडे 10, 20,000ला 10ने डिवाइड केलं तर किती रुपीज आले, रुपीज सॉरी वर्कर आहे 2,000 वर्कर आपल्याकडे आले. म्हणजे किती वर्कर झाले, 2,000 वर्कर जे आहेत ते कन्स्ट्रक्शन फील्डमध्ये काम करतात. तर अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने आपण या प्रश्नाचं उत्तर लिहू शकतो. आता जागा कमी आहे म्हणून मी फास्ट सांगतो. आता how many workers are working in administration, बरं का, number of workers are working in administration. Okay, आता ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये किती बाबा, ॲडमिनिस्ट्रेशन बघा, ॲडमिनिस्ट्रेशन की कुठे आहे बाबा, इथे कुठे गेले रे बाबा, हे बघा ॲडमिनिस्ट्रेशन ऑर ॲडमिन 36% आहे, 36 डिग्री आहे. मग 36 डिग्री किती पैकी, 360 पैकी, into number of total number of worker किती, 10,000. काय करायचं, central angle divided by 360 into total number of worker, काय उत्तर येतं. म्हणजे जर का मला ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये किती लोक काम करतात हे काढायचं असेल तर त्याच्यासाठी central angle divided by 360 into 10,000. आता इथं 360ने जर डिवाइड केलं तर काय आलं बाबा, तर सॉरी 360ला जर का 36ने डिवाइड केलं, 36 1 जा 36, 36 10 जा 360. आता हे 10 गेले आणि हा एक 0 गेला, म्हणजे किती आलं बाबा माझ्याकडे उत्तर, 1000. बाकी कॅल्क्युलेशनचा भाग तुम्हाला येऊ शकतो हा, म्हणजे 1000 इथं उत्तर आलं. एकदम सिम्पल विषय. आणि तिसरा पॉईंट जो आहे, what is the number of, हा what is the percentage of workers in the production. आता प्रोडक्शनमध्ये किती पर्सेंटेज, आता आपल्याला प्रोडक्शनमध्ये नंबर काढायचे नाही आहेत. आता हे जे मी 1000 वर्कर काढले ते किती, 10,000 मधून काढलेत 1000, पण पर्सेंटेज जे आहे ते 100 मधून येतं. बघा percentage of workers in production, काय करायचं बाबा, प्रोडक्शनसाठी आपण जर बघितलं तर 90 डिग्री हे मेजर आहे, 90 डिग्री ते किती पैकी आहे, 360 पैकी. आणि पर्सेंटेज किती पैकी असतात, 100 पैकी पर्सेंटेज असतात, म्हणजे ते इंटू 100 करा तेव्हा पर्सेंटेज येणार आपल्याकडे. ठीक आहे, आता काय काय कट होतील बघा, 9 1 जा 9, 9 4 जा 36. ओके, आपल्याकडे म्हणून 91 जा 90, 94 जा 360. मग इथं आपल्याकडे काय आलं, वर आले 100 डिवायडेड बाय खाली आले 4. 100ला जर 4ने डिवाइड केलं तर 25 आन्सर येतं, म्हणजे 25%. अशा प्रकारे आपण या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. तर एकंदरीत जर बघितलं तर सोपा प्रश्न आहे. तर यानंतर आपण एक प्रश्न बघू, शेवटचा प्रश्न यामधला 6 नंबरचा, तो आपण बघूया. ठीक आहे, आता पुढचा जर प्रश्न बघितला शेवटचा लास्ट क्वेश्चन बघा या ठिकाणी इथं दिलाय की the sum of, बघा the sum of, sorry एक minute, the annual investment of a family are show in pie diagram. बघा याच्यामध्ये दिले बाबा, जी एक फॅमिली आहे ती फॅमिली पैसे इन्व्हेस्ट करते, ती फॅमिली 60 हे बघा शेअर्समध्ये एवढे इन्व्हेस्ट करते, इमूव्हेबल प्रॉपर्टीमध्ये एवढे इन्व्हेस्ट करते, म्युच्युअल फंडसाठी एवढे आहेत, पोस्टसाठी एवढे आहेत आणि डिपॉझिटसाठी एवढे, डिपॉझिटेड इन बँकसाठी एवढे आहेत. तर इथं काय दिलंय की if the investment in share, शेअरमधली जे इन्व्हेस्टमेंट आहे बरं का, शेअरमधली इन्व्हेस्टमेंट इन शेअर, शेअरमधली इन्व्हेस्टमेंट 2000 आहे. Find the total investment. आता आपल्याला टोटल इन्व्हेस्टमेंट विचारले बघा. पहिला मुद्दा काय बाबा, इन्व्हेस्टमेंट इन शेअर. बघा investment in share is equal to किती दिले बाबा आपल्याकडं, रुपीज 2000 इथं दिलेले आहे. तर टोटल नंबर ऑफ इन्व्हेस्टमेंट आपल्याला काढायचे. आता टोटल नंबर ऑफ इन्व्हेस्टमेंटचा फॉर्म्युल्याच्या ऐवजी आपण इन्व्हेस्टमेंट इन शेअर, आता शेअरचा जर विचार केला तर थिटा किती आहे शेअरसाठी, theta is equal to 60 degree आहे, बरोबर तुमच्याकडं. आता मला टोटल इन्व्हेस्टमेंट काढायचं, तर समजा जर मला इन्व्हेस्टमेंट इन शेअर जर काढायचं झालं तर मी कसं काढतो, इन्व्हेस्टमेंट इन शेअर, तर मी काय करतो बाबा, याचा थिटा किती 60 डिग्री आणि डिवायडेड बाय बाबा 360, बरोबर ना, 60 upon 360 into total investment काढतो मी, बरोबर का, टोटल इन्व्हेस्टमेंट, बरोबर. मी असाच फॉर्म्युला वापरतो ना टोटल इन्व्हेस्टमेंट, म्हणजे शेअरमधली जर मला इन्व्हेस्टमेंट काढायची असेल, मग अशी आपण बघितला शेअरमधली इन्व्हेस्टमेंट काढायची असेल तर मी शेअरचा बाबा थिटा किती 60 आहे सेंट्रल अँगल आणि डिवायडेड बाय 360 करतो आणि इंटू टोटल इन्व्हेस्टमेंट. आता मला ही टोटल इन्व्हेस्टमेंट काढायची. आता इन्व्हेस्टमेंट इन शेअर दिले 200, 2000 sorry, is equal to 60 upon 360, बघा 61 जा 60, 66 जा 360, 66 जा, बरोबर, 66 जा 360 into total investment, total investment. मग मला सांगा हा 6 डिवाइड इकडे आला मल्टिप्लाय, 6 2 जा 12, म्हणजे तुमची टोटल इन्व्हेस्टमेंट किती झाली, Total investment is equal to rupees 12,000. बरं, टोटल इन्व्हेस्टमेंट किती झाली बाबा आपली? 12,000 झाले, कारण 6 2 जा 12, 12,000 ही टोटल इन्व्हेस्टमेंट झाली. एकदम सिम्पल विषय. आता याच्यामध्ये दुसरा मुद्दा काय बाबा, दुसरा प्रश्न आपल्याला काय विचारला बघा की how much amount is deposited in bank, amount deposited in bank. Okay, बँकेत किती पैसे डिपॉझिट केले हे काढण्यासाठी बँक बघा, बँकेचा जर विचार केला कुठे गेला बाबा, डिपॉझिटेड इन बँक किती आहे बाबा, 90 डिग्री थिटा आहे, 90 अपॉन 360 करणार बरोबर, 90 360 पैकी आहे आणि into total investment. Total investment किती आपण काढले 12,000, 12,000 बरोबर. आता 19 360ला कितीने डिवाइड करू शकतो, 19, 91चा 90, 94चा 360, 91चा 90, 94चा 360 इंटू 12,000 बरोबर. आता 4 3 जा 12, 4 3 जा 12 म्हणजे किती रुपीज आले इथं, रुपीज 3,000. म्हणजे किती रुपीज आले बाबा, 3,000. एवढी जी अमाऊंट आहे ती कशामध्ये इन्व्हेस्ट केलेली आहे, 3,000 ही अमाऊंट डिपॉझिट केलेली आहे बँकमध्ये, ही तर इन्व्हेस्टमेंट आहे. तिसरा जो प्रश्न आहे तो काय विचारला बाबा, थर्ड नंबरचा प्रश्न आहे आपल्याकडे, how much more money is invested in immovable property than the mutual fund. आता इमुवेबल प्रॉपर्टीमध्ये म्युच्युअल फंडपेक्षा किती पैसे जास्त इन्व्हेस्ट केले बघा. इमुवेबल प्रॉपर्टीमध्ये आपल्याकडं 120 डिग्री आहे आणि म्युच्युअल फंडमध्ये आपल्याकडे 60 डिग्री आहे, तर हे किती जास्त आहेत म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, amount invested in mutual fund काढू आणि amount investment in immovable property दोघांची अमाऊंट काढू आणि त्यांची जी सबस्ट्रक्शन असेल ते आपलं आन्सर आपल्याकडं असणार आहे. Okay, amount invested in immovable property बघा, इमुवेबल प्रॉपर्टी बघा काय येणार आहे, 120 अपॉन थिटा किती बाबा तुमचा 360, सॉरी 120 डिग्री त्याच्यासाठी आपल्याकडे आहे बघा, इमुवेबल प्रॉपर्टीसाठी 120 डिग्री सेंट्रल अँगल आहे, डिवायडेड बाय 360 आणि इंटू काय करणार तुम्ही 12,000, 12,000. तर याच्यातून काय काय कट होईल ते बघा, यामधून बघा हे दोन झिरो गेले बरोबर, 12 12 1 जा 12, 12 3 जा म्हणजे 1 अपॉन 3 इंटू किती बाबा 1 2 0 0 0. बघा 12 3 जा 36. ओके, मग आता 3ने 12ला डिवाइड केलं तर आपल्याकडे किती आन्सर आलं बाबा या ठिकाणी is equal to rupees 3 4 जा म्हणजे 4,000 आलं. 4,000 रुपीज कशामध्ये इन्व्हेस्ट केले, इमुवेबल प्रॉपर्टीमध्ये. आता त्याच्यानंतर अमाऊंट इन्व्हेस्टेड इन कशामध्ये बाबा, दुसरी अमाऊंट कशामध्ये इन्व्हेस्ट केले, amount invested in mutual fund, Mutual fund. आता म्युच्युअल फंडमध्ये बाबा थिटा किती आहे? म्युच्युअल फंडचा जर विचार केला तर थिटा आहे तुमचा 60 डिग्री. मग 60 अपॉन 360 इंटू 12,000. मग किती आलं बाबा तुमच्याकडे आन्सर? जर इथं जर बघायला गेलं तर हा 6 1 जा 6, 6 6 जा 36 आणि इथं 6ने 12,000ला डिवाइड केलं तर 6 6 2 जा 12,000, म्हणजे किती झालं बाबा? रुपीज 200, 2000, रुपीज 2000 आलं का? म्हणजे 2000 रुपीज जे आहे या ठिकाणी दिसतंय सर्वांना 2000 बरोबर? ओके, दिसतंय. तर हे जे 2000 रुपीज जे आहे ते म्युच्युअल फंडमध्ये. आता इथं जर गंमत बघितली, बघा इमुवेबल प्रॉपर्टीमध्ये किती अमाऊंट इन्व्हेस्ट केलेली आहे? 4000. आणि म्युच्युअल फंडमध्ये किती अमाऊंट इन्व्हेस्ट केलेली आहे? 2000. आता मला सांगा किती अमाऊंट जास्त आहे? तर प्रश्न काय विचारला आहे की how much more money invested in immovable property than in mutual fund. किती बाबा या ठिकाणी? मग तुम्ही लिहू शकता की याचं जे आन्सर आहे ते आपल्याकडे येईल amount invested in immovable property minus amount invested in mutual fund. तर तसं लिहायचं, आता जागा कमी आहे म्हणून मी लिहित नाही. 4000 minus 2000 is equal to किती झालं बाबा तुमच्याकडे आन्सर? 2000. मग इथं लिहायचं बाबा 2000 rupees more money is invested in immovable property than mutual fund. अशा प्रकारे याचं उत्तर तुम्ही लिहू शकता. आता जागा संपलेली आपली. एक शेवटचा मुद्दा आहे की how much amount invested in post, तर ते आपण काढूयात. त्यासाठी मला हे रफ करावं लागणार आहे. त्याच्या अगोदर याचा जर तुम्हाला स्क्रीनशॉट मारायचा असेल तर तो तुम्ही घेऊ शकता. आपण आता हे एवढा भाग रफ करूया, ठीक आहे. तर बघा या ठिकाणी आपण पुढचा जो पॉईंट आहे तो आपण बघूयात. चौथा point, amount invested in post, amount invested in post, चौथा अमाऊंट इन्व्हेस्टेड इन पोस्ट. आता पोस्टाचा जर विचार केला तर पोस्टामध्ये बघा अमाऊंट इन्व्हेस्टेड इन पोस्ट, पोस्टाचा जर विचार केला तर पोस्टासाठी की बाबा 30 डिग्री आहे, मग 30 divided by 360 into total किती बाबा या ठिकाणी अमाऊंट आहे 12,000. बघा आता 0 गेले 0 गेले, ओके, 0 0 या ठिकाणी आपले गेले. 0 गेल्यानंतर बघा 3 इंटू 12 3चा आपण जर बघितलं 12 3चा 36, 12 3चा 36 आणि 36,000 आपल्याकडे आलं डिवायडेड बाय 36, 36 1 जा 36, देअरफॉर रुपीज 1000, म्हणजे 1000 रुपीज जे आहे ते कशामध्ये बाबा पोस्टामध्ये त्यांनी इन्व्हेस्ट केलेले आहे. हा बाकीचा कॅल्क्युलेशनचा भाग झाला, पण कन्सेप्ट आपल्याला नीट समजली पाहिजे. अशा प्रकारे मित्रांनो आपण हा जो प्रॅक्टिस सेट आहे 6.6 बघितलेला आहे आणि आपला हा चॅप्टर सुद्धा झालेला आहे. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. नवीन असाल आपल्या चॅनलवर अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. बाय मित्रांनो, धन्यवाद.